Swarajya News Marathi, माझा हक्क माझं राज्य, स्वराज्य.
नाशिक शहरातील वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी मनपाने आखलेली स्मार्ट पार्किंग योजना सध्या स्मार्टपेक्षा ठेकेदारांसाठी फायदेशीर ठरत असल्याची टीका सुरू आहे. मनपाच्या अठ्ठावीस स्मार्ट पार्किंगच्या जागांवर सुमारे चार हजार एकशे पंचावन्न वाहने उभी करता येतील अशी व्यवस्था करण्यात आली आहे. अधिकृत रिक्षा थांबा वगळता इतर ठिकाणी पार्क केलेली वाहने आता ठेकेदार टोईंग करू शकणार आहेत. दंड वसुलीही ऑनलाईन प्रणालीद्वारे केली जाणार असून महानगरपालिका आणि पोलीस विभाग यांना या योजनेतून महसूल मिळणार आहे, असे सांगितले जात आहे. मात्र प्रत्यक्षात हा महसूल दरवेळी घटत चालला आहे. आधी पस्तीस लाखांवरून वीस लाखांवर आणि आता फेरनिविदेत तीच रक्कम पंधरा लाख रुपयांवर आणण्यात आलेली आहे. म्हणजेच मनपाला कमी आणि ठेकेदारांना अधिक फायदा असा स्पष्ट निष्कर्ष काढला जात आहे. शहरातील पार्किंग व्यवस्थापनासाठी मनपाने बावीस ऑन स्ट्रीट आणि सहा ऑफ स्ट्रीट अशा अठ्ठावीस ठिकाणांची एकत्रित निविदा काढली होती. दुचाकी व चारचाकींसाठी तासानुसार अनुक्रमे दहा ते साठ आणि वीस ते शंभर रुपये दर आकारले जाणार आहेत. परंतु निविदेच्या अटींवर ठेकेदारांनीच आक्षेप घेतल्याने आधीच्या दोन निविदा फसल्या. भाजपच्या एका आमदाराने मध्यस्थी केल्यानंतर निविदेच्या अटींमध्ये बदल करण्यात आला. या बदलांवर शिवसेना शिंदे गट महानगर प्रमुख प्रवीण तिदमे यांनी तीव्र आक्षेप घेतला. स्थानिक व बेरोजगार ठेकेदारांवर अन्याय होत असल्याचे सांगितले. शेवटी मनपा प्रशासनाने निविदा रद्द करून तिसऱ्यांदा फेरनिविदा काढण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र या संपूर्ण प्रक्रियेत एकच प्रश्न अधिकाधिक स्पष्ट होत आहे की महानगरपालिकेला महसूल हवा की ठेकेदारांचे समाधान? स्वराज्य न्यूजसाठी स्वाती शेलार, नाशिक.